नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आम्ही गेलो होतो साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या आई तुळजाभवानी मंदिर दर्शनासाठी. दर्शनाला जाण्याआधी आम्ही देवीसाठी नारळ आणि ओटी घेतली आणि दर्शनाच्या दिशेने निघालो. तुळजाभवानी मंदिराचा इतिहास अनेक शतकांपूर्वीचा आहे. याला शक्तिपीठ म्हणून मान्यता प्राप्त झाली आहे. देवी तुळजाभवानीचा उल्लेख महाभारत आणि शिवपुराणमध्ये देखील केला आहे. नेहमीप्रमाणेच मंदिरात दर्शनाला आज भाविकांची खूप गर्दी होती. देवीच्या मंदिराची रचना अत्यंत भव्य आणि आकर्षक अशी आहे. मंदिराच्या बाहेर सुंदर शिल्पकला आणि शिलालेख देखील आहेत, ज्यामुळे मंदिराचे सौंदर्य आणखी आकर्षक होते. तुळजाभवानी मंदिर हे केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात एक अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. येथे दरवर्षी नवरात्र महोत्सव, दंतेबली महोत्सव आणि अश्विन शुद्ध एकादशीला मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरे केले जातात. यावेळी लाखो भक्त तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येथे येतात. मुखदर्शनासाठी सुद्धा भाविकांची प्रचंड गर्दी होती. हे मंदिर अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक स्थान म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या इमारतीचे विशेष वास्तुशास्त्र असून ती पारंपरिक कर्नाटकी स्थापत्यशास्त्रावर आधारित आहे. मंदिराचे प्रमुख शिखर व त्यावरचे शिल्पकारण अत्यंत सुंदर आहे. तुळजापूरचा प्रवास खूप मोठा होता, परंतु मंदिरात येताच प्रवासाचा सगळा कंटाळा निघून गेला. भारतातील वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक देवी आईच्या दर्शनासाठी येतात. तर मित्रांनो, तुम्ही तुळजाभवानी आईचे मंदिर बघितले आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.